नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत हा लढा चालूच ठेवणार -राजमाला बुट्टे पाटील. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने शेतकरी पिचलेला आहे. अतिशय हलाखीच्या आणि वाईट परिस्थितीमध्ये शेतकरी जगत आहे. जोपर्यंत शेतकऱ्यांना हक्क, त्यांच्या अधिकाराने न्याय भेटत नाही तोपर्यंत हा लढा आम्ही चालूच ठेवणार, असे वक्तव्य राजमाला देवेंद्र बुट्टे पाटील, प्रदेश उपाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांनी केले. सत्ता तुमच्याकडे आहे, मग शेतकऱ्यांना मदत करण्याची दानत दाखवा, अशा शब्दात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट आमदार रोहित पवार यांनी राज्य सरकारवर सडकून टीका केली. देहू येथे झालेल्या लाक्षणिक उपोषण आणि आंदोलनात ते बोलत होते. या आंदोलनाचे आयोजन राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि वारकरी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने करण्यात आले होते. राज्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले असून शेती, घरे, जनावरे, शालेय साहित्य वाहून गेले आहे. अनेक कुटुंबांच्या चुली थंडावल्या असून शेतमजुरांवर उपासमारीची वेळ आली आहे. अनेक शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. मात्र सरकार मदत करण्यात अपयशी ठरल्याचा आरोप पवार यांनी केला. सत्ताधारी विरोधकांवर दानत नसल्याचा आरोप करतात, पण तुमच्याकडे सत्ता आहे, मग शेतकऱ्यांना मदत करून तुमची दानत दाखवा, असा सवाल त्यांनी यावेळेस केला. यावेळी पुण्याचे माजी महापौर प्रशांत जगताप, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष विजय कोलते, जिल्हाध्यक्ष देवदत्त निकम, महिला जिल्हाध्यक्ष भारती शेवाळे, माजी सरपंच रत्नमाला करंडे आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. पवार यांनी सत्ताधाऱ्यांवर आरोप करताना म्हटले, शेतकऱ्यांच्या दुःखावर फक्त बैठका घेऊन उपयोग नाही. काही मंत्री शेतकऱ्यांच्या गावात न जाता परत फिरले. शेतकऱ्यांना फक्त गंडवण्याचे काम चालले आहे. चाणक्य नीतीचा वापर करून सरकारने भरपाईच्या नावाखाली केवळ दिशाभूल केली, अशी टीका त्यांनी केली. त्यांनी पुढे म्हटले की संत तुकाराम महाराजांनी इंद्रायणीच्या डोहात कर्जाच्या वह्या बुडवून सर्वांचे कर्ज माफ केले. आज त्याच भावनेतून आम्ही तुकोबांच्या पंढरीतून शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीसाठी विठ्ठलचरणी साकडे घालत आहोत. संघर्षाची ही सुरुवात आहे. वारकरी आध्यात्मिक आघाडीचे अध्यक्ष हरिभक्तपरायण दत्ता महाराज दोने यांनी संत तुकाराम महाराजांच्या कृतीचे स्मरण करत माझ्या वाट्याला संपत्ती नाही तर समाजाला वाट दाखवणे हेच माझे ध्येय आहे, असे सांगितले. या आंदोलनाला प्रहार संघटनेचे नेते बच्चू कडू यांच्या वतीने सुहास गोलांडे यांच्यासह विविध संघटनांनी लेखी पत्राद्वारे पाठिंबा दिला. या उपक्रमासाठी रत्नमाला करंडे, संदीप शिंदे, अमित घेनन, शंकर काळोखे, अमोल काळोखे यांनी विशेष परिश्रम घेतले.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीने शेतकरी पिसलेला आहे. अतिशय हलाखीच्या आणि अतिशय म्हणजे वाईट परिस्थितीमध्ये आज शेतकरी जगत आहे आणि त्या परिस्थितीमध्ये महाराष्ट्रात जी दिवाळी साजरी केली जात आहे आज, त्याचा आम्ही निषेध करतो आणि सगळेजण शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांना लवकरात लवकर कर्जमाफी मिळावी म्हणून आम्ही सर्वजण आज इथे त्यांच्या हक्कासाठी त्यांना लवकरात लवकर कर्जमाफी दिली जावी म्हणून आम्ही सर्वजण इथे उपोषणासाठी बसलेलो आहोत.
आज आपण सर्वजण खाली बसून घ्या सर्वांनी. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या भूमीमध्ये
आणि आज इथे शेतकऱ्यांचं आणि तसंच त्याबरोबर आज दिवाळी असतानाही मोठ्या प्रमाणावर महिला इथे जमलेल्या आहेत, म्हणून हा लढा आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना हक्क आणि अधिकार मिळत नाही, शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत नाही, शेतकऱ्यांना त्यांचे अधिकार मिळत नाही, तोपर्यंत हा लढा आणि संघर्ष आम्ही चालू ठेवू हाच विश्वासाने व्यक्त.
महाराष्ट्र राज्याचे युवा नेते आमदार रोहितदादा पवार, त्याचप्रमाणे वारकरी आघाडीचे प्रमुख हरिभक्त परायण दत्ता महाराज पुणे, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाचं चांगल्या प्रकारचं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.